भावकी ही राजकारणात असतेच, पण भावकीत राजकारण आलं की काय घडेल याचा अंदाज लागत नाही. आता राजकारणात भावकी रंगलीये ती पवारांमध्ये. पवारांमध्ये तसं आधीपासूनच पद्धतशीरपणे वाटण्या झालेल्या होत्या. राज्यात दादा, केंद्रात ताई, कुणाला सहकार, कुणाला शिक्षण संस्था, तर कुणाला काही, अशा त्या वाटण्या होत्या. त्यामुळे पवार भावकी ही कुठे ना कुठे राजकीय, सामाजिक, सहकार, शिक्षण क्षेत्रात कार्यरत आहेत. आता या पवार भावकीचा किल्ला म्हणजे बारामती. बारामतीमध्ये दोन गट पडलेत. तसे पवारांशी संबंधित सर्व गोष्टीही दोन गटात विभागल्या गेल्यात. आता त्यातूनच बारामतीमध्ये वर्चस्वाची लढाई देखील सुरू झाली आहे. या लढाईत आता कुस्तीची देखील चर्चा होते. यावेळी कुस्ती रंगली ती पवारांच्या तिसऱ्या पिढीत. पुतण्या युगेंद्र पवारने काका अजित पवारांविरोधात दंड थोपटलेत, तर काका अजित पवारांनी पुतण्याविरोधात थेट मुलगा जय पवार यांनाच मैदानात उतरवलंय. आणि युगेंद्र पवार आणि जय पवार या सख्या चुलत भावांमध्ये कुस्तीही रंगली आहे. कशी ती पाहूयात. तर बारामतीमध्ये कुस्तीगीर संघ हा राजकीय आणि सामाजिकदृष्ट्या महत्त्वाचा विषय मानला जातो. ही कुस्ती संघटना अजित पवार यांचे भाऊ श्रीनिवास पवार हे पाहायचे. एकत्र असताना अजित पवारांनी श्रीनिवास पवारांनाच या संघटनेची सर्व कामं पाहण्याची जबाबदारी दिली होती. श्रीनिवास पवारांनंतर त्यांचा मुलगा युगेंद्र पवार या संघटनेचा अध्यक्ष झाला. युगेंद्र पवार तीन चार वर्ष झालं काम पाहत आहे, पण पवारांमध्ये फूट पडली आणि सख्खे भाऊ असलेले श्रीनिवास पवार आणि अजित पवार हे देखील वेगळे झाले. लोकसभा निवडणुकीत सर्व पवार विरुद्ध अजितदादा अशी लढत झाली. त्यात अजित पवारांचा म्हणजेच सुनेत्रा पवारांचा लोकसभेत पराभव झाला. त्यानंतर अजित पवारांनी पहिला डाव टाकला तो आपला सख्खा पुतण्या युगेंद्र पवारवर. बारामती कुस्तीगीर संघाच्या अध्यक्षपदावरून युगेंद्र पवारांना हटवण्याचा निर्णय घेतला गेला. त्यावरून वादही झाला. युगेंद्र पवारांनी मात्र आपल्याला न कळवता हा निर्णय झाला म्हणत या संघटनेवर आपलाच दावा सांगितला. खरं तर पवारांमध्ये फूट पडल्यानंतर बारा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी शरद पवारांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून कुस्तीगीर संघाने मोठ्या कुस्ती स्पर्धेचं आयोजन केलं होतं. त्यावेळी युगेंद्र पवार हे बारामतीतून निवडणूक लढवणार हे स्पष्ट झालं होतं. कारण होतं या स्पर्धेचं आयोजन. शरद पवारांबरोबर युगेंद्र पवारांचे मोठे बॅनर, मोठे फोटो लागले होते. त्यामुळे कुस्तीच्या मैदानात उतरून युगेंद्र पवारांनी काका अजित पवारांना चॅलेंज केलं होतं. त्यानंतर अजितदादांना वाटलं की कुस्तीगीर संघ परत आपल्याच ताब्यात घ्यायला हवा. आता तेच काम अजितदादांनी सुरू केलंय. पहिला डाव युगेंद्र पवारांना हटवल्याची चर्चा रंगली तेव्हा टाकला गेला आणि आता अजित पवारांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून बारामती कुस्तीगीर संघ आपल्याकडे घेण्याचा प्रयत्न अजितदादांनी सुरू केलाय असं दिसतंय. जय पवार यांनी अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त बारामती कुस्तीगीर संघाच्या माध्यमातून कुस्त्यांची स्पर्धा घेतली. केवळ स्पर्धा घेतली नाही तर भावकीच्या वरचढ जाऊन अगदी आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू या स्पर्धेसाठी बारामतीत आणले आणि नामवंत मल्लांच्या कुस्त्याही आयोजित केल्या. मोठी जाहिरात या स्पर्धेची करण्यात आली. तयारी सुद्धा जंगी आणि काकणभर का होईना मोठी करण्यात आली. त्यामुळे आता कुस्तीगीर संघाची जबाबदारी जय पवार यांच्याकडे दिली जाणार अशी चर्चा रंगली आहे. कुस्तीगीर संघातील अनेकांचा आग्रह आहे की अजितदादांनी ही संघटना आपल्याकडे घ्यावी आणि त्यातूनच कुस्तीच्या मैदानात जय पवार हे उतरलेले पाहायला मिळाले. खरं तर युगेंद्र पवार हे शरद पवारांच्या साथीने मदतीने बारामती पिंजून काढतायत, कार्यक्रम घेत आहेत. दुसरीकडे जय पवार सुद्धा बारामतीमध्येच मुक्काम ठोकून आहेत.
कुस्तीच्या मैदानावरून दोघांनीही आपली ताकद दाखवून दिली, पण विधानसभेची खरी कुस्ती कोण जिंकतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्याआधी खऱ्या कुस्त्यांची रंगीत तालीम मात्र बारामतीकर सध्या अनुभवत आहेत असं म्हणू शकतो. आता अजितदादांनी टाकलेला डाव जय पवारांना कुस्ती संघाच्या खुर्चीवर बसवतो की नाही ते पाहणं महत्त्वाचं आहेच. आणि बारामतीमध्ये काका पुतण्यामध्ये सामना रंगतो त्याकडे देखील सर्वांचं लक्ष असेल. आणि एकूणच हा जो काही खटाटोप सुरू आहे तो विधानसभा निवडणुकीत त्यातून काय निकाल मिळतो, कोण जिंकतं कोण हरतं ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच बारामतीमध्ये जे काही सुरू आहे, कुस्त्यांचं मैदान असेल, कार्यक्रमांचं आयोजन असेल, त्यामुळे पुढे जाऊन बारामती कोणाची, शरद पवारांची की अजित पवारांची ते देखील स्पष्ट होणार आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत काय होतं आणि जे काही आता सुरू आहे त्याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.